कल्याण ग्रामीणचे मनसे आमदार राजू पाटील यांच्यातर्फे आयोजित स्वर्गीय रतनबुवा पाटील क्रिकेट चषक स्पर्धेला मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी हजेरी लावली होती. यावेळेस राज ठाकरे यांचं ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आलं. डोंबिवली हेडसून येथील मैदानात या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. ही स्पर्धा 18 फेब्रुवारी ते 2 मार्चपर्यंत भरवण्यात आली होती. यावेळेस राजू पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना शिंदे यांच्या शिवसेनेवर जोरदार टीका केली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे 2.5 वर्षाच्या काळात मंजूर केलेल्या कामांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चौकशी सुरू केली असल्याची चर्चा आहे. याबाबत मनसे नेते राजू पाटील यांनी फडणवीस यांचं कौतुक करत शिवसेना शिंदे गटावर निशाणा साधलाय. राजू पाटील म्हणालेत की ज्या प्रमाणात या लोकांमध्ये भ्रष्टाचार फोफावला होता, कुठेतरी फडणवीस यांनी आळा घातला आहे. फडणवीस चांगलं काम करत आहेत. 40% अबोवने हे काम दिले जात होते, त्याची देखील चौकशी झाली पाहिजे. फडणवीस चांगलं काम करत आहेत, चांगल्या कामाचे स्वागत झालं पाहिजे. पैसा जनतेचा आहे, घोटाळा करून पैसे कमावून त्यातून राजकारण करणार. 2.5 वर्षात टेंडर घोटाळे झाले, त्याची चौकशी करायला 5 वर्ष देखील कमी पडतील, असा टोला मनसेचे राजू पाटील शिवसेना शिंदे गटाला लगावलाय.
नाही, निश्चितच चांगल्या कामाचं स्वागत व्हायलाच पाहिजे. पैसा जनतेचा आहे. आज तुम्ही बघितले की लाडक्या बहिणीला होळीला काहीतरी साडी पण देणार आहेत. मग इलेक्शन आता येणार आहेत का? येऊ पण शकतात. हे सगळं घोटाळा करून हे पैसे कमवणार, सगळं चालणार आणि त्याच्यातनं राजकारण करणार, हेच चालू आहे. आणि ज्या 2.5 वर्षात जे घोटाळे झालेत, हे टेंडर घोटाळा बोलू शकतो आपण, कामं देऊन हे करायचं, त्याची चौकशी करायला यांना 5 वर्षही कमी पडतील. काही मंत्री असे होते, माझा अनुभव सांगतो का अल्पसंख्याक विभागाचा जो निधी येतो त्यासाठी पहिला आमदारांकडनं पैसे मागितले जायचे. माझे स्वतःचे काही निधी रखडले होते, आता झाले ती गोष्ट. परंतु जो भ्रष्टाचार ज्या प्रमाणात या लोकांमध्ये फोफावला होता, कुठेतरी फडणवीस साहेब त्याला आळा घालतायत आणि खरंच चांगलं काम करतायत आणि असंच असायला पाहिजे. अजूनही बऱ्याचशा यांनी फाईल काढायला पाहिजेत. 40-40% अबोवमध्ये जी कामं गेलेली आहेत, हे टनेल वगैरे आणतात 20-20 हजार कोटीचे, ज्याला फेक बँक गॅरंटी दिल्या जातात, त्याची चौकशी लावावी. बरंच काही निघेल.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.